माढा लोकसभा मतदारसंघातील लेबर पार्टीचे उमेदवार बशीर अहमद शेख यांनी अर्ज मागे घेण्याचा निर्णय केला असून त्यांनी आपला जाहीर पाठिंबा वंचित बहुजन आघाडीला केला आहे.
याबाबत अधिक माहिती लेबर पार्टीचे उमेदवार बशीर अहमद शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मगाशी सांगितलं तुम्हाला की आम्ही छोट्या पक्षाचे कार्यकर्ते आहे, परंतु मी ज्यावेळेला आमदार झालो, म्हणजे शरद पवार, अजित पवार आमदार आहे, चांगलं तुम्ही मला प्रश्न विचारला. 67 सालाच्या नंतर मी 67 सालात बारामतीला आलेलो आहे. आम्ही SC Naidu एक गरीब कार्यकर्ता, बीडी कामगार कार्यकर्ता, लेबर पार्टीचा होता, त्यावर तो उभा केला होता. त्याच्यानंतर 72 साली मी उभा राहिलो होतो शरद पवारच्या विरुद्ध, मी मार्जिनल मताने हरलो, माझ्याकडे सायकल नसताना. त्याच्यात 78 साली 5,000 मतांनी मी हरलो जनता पक्षाच्या ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मी सातत्याने नामांतर मंडल आयोगाच्या अंमलबजावणीसाठी सातत्याने जे संघर्ष मोर्चे केलेले. आजही मी मुद्दाम सांगतो, अजित पवार जसे दुसरे शरद पवारांचे काय पुतळे म्हणून राजकारण झाले, त्या पद्धतीने मी वंचित बहुजन आघाडीचा मी सदस्य आहे. मी या पद्धतीने आलो नाही. वंचित बहुजन आघाडी स्थापन करण्याकरता गेल्या 18 महिन्या मी प्रयत्न करतोय. बाळासाहेबांच्या बरोबर आम्ही 17-18 हजार किलोमीटर प्रवास केलेला आहे.
पत्रकार परिषदेला डॉक्टर आंबेडकर युथ असोसिएशनचे अध्यक्ष उत्तम नवघरे, माढ्यातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विजयराव मोरे, वंचितच्या जिल्हाध्यक्षा सत्यव्वा गायकवाड यांची उपस्थिती होती.